चला आता थोडी बायकोची जरा मजा करू, जरा जरा गंमत करू जरा थोडं. बघा कुठं आहे ते आता, कुठं दिसते ते बघू. आता घरी जायला लागतंय आपल्याला, जाऊ आता घरी आपण. इकडं आहे, दिसती राव, हो का, हो का, इथं आहे.
काय
ही बघा, ही माझा बायको आला बघा, हो का.
काय
ही माझा बायको.
माझा बायको काय येडबीड लागलं का काय बाय आहे माणसाला?
आ, चांगला आहे ना ती. अशोक सराफ कसा म्हणत होता असतो बघा ती बनवा बनवी मध्ये
माझा बायको हे बघा माझा बायको,
लक्षाला. हो माझा बायको ही असला माझा बायको
माझा बायको कसला आहे
चांगला आहे का?
माझा बायको?
बघा माझी रुक्मिणी कशी कधी खांद्या खांद्यावर हात घालून थांबलेले थांबलेले तो हो का बघा कशी आहे रुक्मिणी, माझी रुक्मिणी.
काय बोलायला लागलं बाय सकाळ सकाळ. तुम्ही माझे पांडुरंग
पांडुरंग हो का, मी पांडुरंग कसा वाटतोय पांडुरंग?
एक नंबर. वारला गेला नाही पांडुरंगा?
नाही बाबा गेलो, या इकडे जरा पुढं.
काम धंदा करून सोडून करायचं सोडून काय इकडेच बसू का तुमच्या पशीच? इकडे ये चालले मी कामाला, मला उरकायचंय, स्वयंपाक करायचा आहे.
कुठं जायचंय कामाला आता? होय का? युट्यूब मध्ये रील कोणी काढायचं मग?
तुम्ही आहे की?
मी एकटा कसं काढून जुळल जरा, आपण दोघं बी असावं लागतं रील काढायला.
बरं बरं, आजच्या दिवस आजच्या दिवस
असं कसं कामाला जाऊन चालतंय रील काढून? अं,
काम पण बघायला पाहिजे, रील पण बघायला पाहिजे, हो पोटाचं बी बघायला पाहिजे ना. नुसतं रील करून का आपल्याला पैसे भेटतात होय?
हा पण.
हा.